गेल्या बरेच दिवसापासून मी पाहतो या गावामध्ये गंगा जन जमुना जी तहजीब आहे ती पाहायला मिळते. कारण गणपतीच्या उत्सवामध्ये सर्व मुस्लिम बांधव पुढे असतात. पैलवानशी माझं बोलणं झालं परवाच की ग गणपतीचा जे काही उत्सव आहे त्याच्यामध्ये हे सर्व मुस्लिम बांधव पुढे असतात आणि ईदच्या कार्यक्रमामध्ये सर्व हिंदू बांधव पण इथं उपलब्ध आहेत. ह्याच्यामध्येच आता दिसून येतं की जसं आता आमदार साहेबांनी सांगितलं की भारत हा असा एकमेव देश आहे, त्या देशामध्ये विविध जाती धर्माचे लोक असून सुद्धा देशामध्ये अतिशय शांती नामली ना नांदते.
पोलीस प्रशासन, गाव पातळीवरील प्रशासन, प्रत्येक धर्माच्या कार्यक्रमावेळी मिरवणूक असू द्या व कुठल्याही सामाजिक सांस्कृतिक कार्यक्रमांमध्ये या प्रशासनाचा आपल्याला मोलाचा वाटा आहे. त्याच पद्धतीने ईद ए मिलादच्या कार्यक्रमानिमित्त या ठिकाणी उपस्थित असलेले आपले वळसंग पोलीस ठाण्याचे उपअधीक्षक सन्माननीय सन A P I sorry A P I Sanalge साहेब यांनी आपलं ईद ए मिलाद निमित्त या ठिकाणी मान्यवरांना शुभेच्छा द्यायच्या.
ईद ए मिलादुन्नबी या कार्यक्रमासाठी उपस्थित सर्व व्यासपीठावरील मान्यवर व कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेले सर्व गावातील व परिसरातील सर्व बंधूंनो, सर्वप्रथम मी सर्वांना खूप सर्वांचे खूप आभार व्यक्त करतो. कारण पोलीस प्रशासन ज्यावेळेस बंदोबस्तामध्ये व्यस्त होतं, सोळा तारखेला ज्यावेळेस रेग्युलर तिथीनुसार जी ईद आपली साजरी होणार होती, आम्ही जे तुम्हाला विनंती केली त्या विनंतीला मान देऊन तुम्ही सर्वांनी नबीची जी काही जयंती होती ती जयंती ही ईद दोन दिवसाच्या नंतर साजरा करायचा जो निर्णय घेतला आणि आमच्या प्रशासनावरचा जो ताण कमी केला त्याबद्दल तुम्हाला सर्वांचे मी आभार व्यक्त करतो.
धन्यवाद सर.
गेल्या गेल्या बरेच दिवसापासून मी पाहतो या गावामध्ये गंगा जन जमुना जी तहजीब आहे ती पाहायला मिळते. कारण गणपतीच्या उत्सवामध्ये सर्व मुस्लिम बांधव पुढे असतात. पैलवानशी माझं बोलणं झालं परवाच की ग गणपतीचा जे काही उत्सव आहे त्याच्यामध्ये हे सर्व मुस्लिम बांधव पुढे असतात आणि ईदच्या कार्यक्रमामध्ये सर्व हिंदू बांधव पण इथं उपलब्ध आहेत. ह्याच्यामध्येच आता दिसून येतं की जसं आता आमदार साहेबांनी सांगितलं की भारत हा असा एकमेव देश आहे, त्या देशामध्ये विविध जाती धर्माचे लोक असून सुद्धा देशामध्ये अतिशय शांती नामली ना नांदते. आपल्या आजूबाजूला जे देश आहेत त्या देशामध्ये जे काही हाहाकार उडालेला आहे, त्या गावची त्या देशाची जी आर्थिक घडी जी विस्कटलेली आहे ते त्याच्यामध्ये जे एकोपा नाही हे दर्शन आहे. आज आपण अभिमानानं सांगू इच्छितो की आपल्या देशामध्ये हे सर्व विविध जाती धर्म पंथ वेगवेगळ्या प्रथा ह्या सगळं असून सुद्धा आपण अतिशय गुण्यागोविंदानं आणि देशातली पाचवी आर्थिक आर्थिक अर्थव्यवस्था म्हणून आपण उदयाला आलोय, हे आपल्या सर्वांसाठी भाग्याची अभिमानाची गोष्ट आहे. खास करून आता मी वळसंगसाठी म्हणतो की लिंबी चिंचोळीच्या लोकांनी गेल्या बऱ्याच दिवसापासून त्याच्या एकतेचं दर्शन घडवलेलं आहे. प्रत्येक कार्यक्रमामध्ये सगळे एकमेकांच्या मिळून सोबत काम करतात. गावामध्ये कुठलेही महत्त्वाचे तंटे असू द्या, गाव लेवलवर तुमचे तंटे मिटतात, हे अभिमानाची गोष्ट आहे. आणि असंच हा एकोपा पुढे चालू राहावा, सर्वांनी एक जीवाने गावामध्ये राहून विकासाचे कामं करावे, गावाचा विकास कसा होईल यासाठी प्रयत्न करावे, एवढी आशा व्यक्त करतो आणि मला बोलून माझा सत्कार केल्याबद्दल माझे दोन तुझ्या सर्वांचे आभार व्यक्त, माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
धन्यवाद.